शेतकऱ्यांना शेत शेत कर्ज द्या आमदार आमदार विक्रम विक्रम सावंत सावंत म्हणाले की दुष्काळी भागातील शेतकऱ्यांना बँकेच्या माध्यमातून मोठी मदत केली आहे काही शेतकरी सोसायटीकडून कर्ज काढतात व प्रामाणिकपणे परतफेड करतात अशा शेतकऱ्यांना सोसायट्या रेशो लावण्याने प्रामाणिकपणा कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांच्या वर अन्याय होतो त्यामुळे अशा शेतकऱ्यांना रेशोचा नियम डावलून कर्ज पुरवठा करावा दुष्काळी तालुका म्हणून जातो तर त्याची ओळख आज डीसीसी बँकेच्या निमित्तानं आज एक वेगळी या इमारतीच्या माध्यमातून शाखेच्या माध्यमातून आज एक वेगळी ओळख त्यांनी विकालचा डीसीसी बँके ही सर्वसामान्य शेतकऱ्याचा कला मांडत आणि ज्या सर्वसामान्य शेतकऱ्याच्या आई अडचणीला लगेच डाऊन जाणारी बँक ही डीसीसी बँकेची ओळख चेअरमन साहेब ज्या वेळेस मी संचालक होतो त्यावेळेस सुद्धा मी वारंवार हेच मागणी केली की जर तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळी आणि भौगोलिक दृष्ट्या मोठा असलेला तालुका आणि या तालुक्यात प्रामुख्यानं द्राक्ष आणि डाळी पीक घेतलं आणि ज्या पद्धतीनं या डेसीसी बँकेच्या माध्यमातून उभारणीसाठी चार लाख वीस हजार देतो कर्ज एक लाख पस्तीस हजार पण हे देत असताना प्रत्यक्षात हा वेळ आकडा मोठा वाढत असला कारण द्राक्ष पीठे असे पैसे देऊन जाणार प्रामुख्याने इतर तालुक्यात जे पीक घेतलं जातं ते उसाचं घेतलं जात आणि उसाच्या जो रेशो आहे तो रेषा जर बघितला तर कमी आहे त्यामुळे आमच्या तालुक्यात खऱ्या अर्थानं ज्या सर्वसामान्य शेतकऱ्याला आपण कर्ज येतो तो आकडा आमचा मोठा वाटतोय पण प्रत्यक्षात जे काही झटपटीचा कर्मसाचालकांनी या निमित्तानं विनंती करतो कारण ज्या पद्धतीनं बऱ्याचशे आपण कर्ज वाटप करतो कर्ज करत असताना एखादी सोसायटी एखाद्या सोसायटीच्या जो खर्क रेशो आज आपण जे काही सात टक्के चाळीस टक्के तीस टक्के हा जो रेशो त्या सोसायटीचा त्या पण अध्यक्ष मी एवढं त्या आपल्याला विनंती करेल की त्या सोसायटी अंतर्गत येणारा एखादा चांगला जर कर्ज असेल तर त्याला प्रामुख्यानं ते कर्ज दिलं जावं कारण त्यांना आतापर्यंत दहा ते बारा वेळा कर्ज काढून कर्ज रिटर्न केलेला पण इथं त्याला परत

की जे काही ज्या का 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 आता त्या ठिकाणी दहा सोसायटी चांगल्या शंभर टक्के वसुली म्हणून आपण त्यांचा सत्कार केला त्या प्रामुख्यानं ज्या दहा सोसायटी आहेत त्या दहा शाखांच्या माध्यमातून खरं आपण इथं बघितलं लोक काम केलं असेल तर ते राऊ सोसायटी

या विधिमंडळाचे सहकार्या आणि येणाऱ्या काळात सुद्धा ज्या पद्धतीने तुम्ही सात साठ चे पाण्याची उपलब्धता केली आणि येणाऱ्या काळात सुद्धा या जत तालुक्याला पाणी मिळावं अशीच भूमिका या निमित्तानं मांडावी अशी विनंती करताना सांगतो जय हिंद जय महाराज